सार्वजनिक क्षेत्रातील बँक कर्मचाऱ्यांचा आपल्या विविध मागण्यांसाठी आज देशव्यापी संप. भारतीय मजदूर संघाशी संलग्नित दोन संघटनांचा संपात सहभाग नाही. परराष्ट्र सचिव एस जयशंकर आजपासून तीन मार्चपर्यंत अमेरिका दौऱ्यावर. भारतीयांच्या सुरक्षेसह एच वन बी व्हिसा आणि इतर महत्त्वपूर्ण द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा करणार. अमेरिकेतील कन्सास इथं गोळीबारात मृत्यू झालेले अभियंते श्रीनिवास कुचिभोतर यांच्यावर आज हैदराबाद इथे अंत्यसंस्कार. अमेरिकन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प देशांतर्गत खर्च कमी करून संरक्षण खर्च चोपन्न अब्ज डॉलरनं वाढवण्याचा देणार प्रस्ताव, दहा टक्के वाढ होण्याची शक्यता. दोन हजार आठमध्ये राष्ट्रद्रोहाच्या एका खटल्यात बंदी घातलेल्या सिमी संघटनेचा प्रमुख सफदर हुसेन नागोरीसह अकरा जणांना इंदोर इथल्या विशेष न्यायालयानं सुनावली जन्मठेपेची शिक्षा. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी अंमलबजावणी संचालनालयानं वादग्रस्त प्रचारक झाकीर नाईक विरुद्ध सलग चौथं समन्स जारी, हजर न झाल्यास अटक वॉरंटसाठी अर्ज करण्याचे दिले संकेत. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगातील दोन रिक्त सदस्यांच्या पदावर तीस एप्रिलपर्यंत नियुक्ती करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे केंद्र सरकारला निर्देश. विमा क्षेत्रातली मोठी कंपनी भारतीय आयुर्विमा महामंडळानं चालू आर्थिक वर्षाच्या नऊ महिन्यात शेअर बाजारातील गुंतवणुकीतून सोळा हजार कोटींची केली कमाई. दहा रुपयाची प्लास्टिक नोट लवकरच बाजारात येणार, रिझर्व्ह बँकेचे deputy governor S S Mundada यांची माहिती. मुंबईत सहा मार्चपासून राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन, तर अठरा मार्च रोजी राज्याचा अर्थसंकल्प विधिमंडळात सादर करण्यात येणार. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात येणारी बारावीची परीक्षा आजपासून सुरू. सुमारे पंधरा लाखांहून अधिक विद्यार्थी परीक्षा देणार, दोनशे पन्नास भरारी पथकांची नियुक्ती. जमीन व्यवहाराबाबत झोटिंग समितीपुढे माजी महसूल मंत्री एकनाथ खडसेंची आज सुनावणी, नवीन मुद्द्यांचा समावेश करण्यासाठी समितीला दिला अर्ज. भारतीय नौदलाची विमानवाहू I N S विराट ही युद्धनौका सत्तावन्न वर्षांनंतर सहा मार्चला नौदलाचा निरोप घेणार. युद्धनौकेची सहा मार्चला समारंभपूर्वक सेवानिवृत्ती. वरिष्ठ क्रिकेटपटू पद्माकर शिवलकर, राजिंदर गोयल आणि महिला क्रिकेटपटू शांता रंगास्वामी यांना प्रतिष्ठेच्या बीसीसीआय सी के नायडू जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार. नोबेल पारितोषिक विजेते शास्त्रज्ञ चंद्रशेखर व्यंकटरामन यांनी अठ्ठावीस फेब्रुवारीला रामन इफेक्ट या शोधाची भेट दिली. त्या सन्मानार्थ आजचा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा.
जागतिक बँकेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी क्रिस्टिलिना जॉर्जिया यांनी केला लोकलनं प्रवास, शाळेला दिली भेट.